हाय सगळ्यांना, good evening. Hi.
Good evening. काय म्हणते मग?
काय नाही तर हम्म, ओके.
चाललाय स्वयंपाक. हम्म.
हम्म, चाललाय स्वयंपाक. इकडे भात केलाय.
भात वरण करायचंय. पप्पा पप्पा काय म्हणले? माझं पोट दुखतंय, मला भात वरण पाहिजे, मला भाकरी नको, काय नको.
आजारी आहेत थोडे. हां. हम्म, पाण्यामुळे झाले वाटतं तसं.
हं. पाणी चेंज.
हां.
त्याच्यामुळं चपात्या आहेत,
हम्म. सकाळच्या चपात्या तशाच आहेत.
भात आहे, भात वरण.
हां. चिवनी काय खाल्लं ते श्रीखंड वगैरे आणलेलं मम्मीने. सकाळी बटाटे केलं तर त्याच्यावरच आहे होय.
हम्म.
हम्म.
तिथं बसून खात्यात का?
तडका दिला असा छानपैकी. चिव काय खाते तू? जारवरून उठ, तिथे बस टेबलवर. चिव कोरडाच भात खाती होता. इकडं आमचं चाललं.
तिला तसंच आवडतं.
हम्म. मम्मीला कढी पण खूप छान करता येते.
बाळा उठ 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 उठ.
मम्मी कढी कधी करणार आहे आता?
त्याच्यात नाही गार पाणी.
गार नाही लागायचं. कढी गाव खायची आहे का तुला?
हो, खूप छान येते करता तुला.
करते की उद्या कढी आणि भाकरी करूया मग.
हम्म.
कढी भात पण छान लागतो.
हां, खूप छान लागतो. दही पण आहे आपल्यात.
हम्म.
आणि पाणी लागायचे.
हो का? मसाले टाकून त्याला तडका देऊन केलं मम्मीने.
मसाला नाही, फक्त आपली जिरी, हळद, लसणाची, लसूण, कढीपत्ता, चांगलं छान जिरीची ह्याचा तडका देऊन मस्त लागते डाळ छान अशी, हे का नाही?
तेच. हम्म. हम्म. खूप छान लागते.
काय म्हणते मग?
हां, काय नाही म्हणत अजून काय म्हणू.
हम्म. शिव काय म्हणते मग? जेवाय नाही बोलवणार काय?
या सगळ्यांनी भात खायला.
नुसता भात खायला या पांढरा.
नुसता भात खा पांढरा, अजून काय खाऊच नका.
थांब की वरण उकळू देत.
हम्म.
ए आई,
आता तरी तिच्या जबरदस्ती नाही भात खायची, तरी पण ती नुसता भातच खाते.
तिला आवडतो का काय माहिती.
हम्म. केरळला गेला आमची जबरदस्ती होती नुसता भात खायची.
केरळ वय इडली, सांबर, मेंदूवडा काय केलाय?
केरळला गेलतो, केरळला गेलतो म्हणून तर सवय लागली मला.
हां, भातच तेवढा आपल्या इथला म्हणजे असा रेग्युलर.
गप बस.
हो, तिथं नुसतं भात असायचो.
इडली, सांबर, डोसा.
नाही, ते भात पण खूप वेगवेगळे असायचे त्यांचे, वेगळाच प्रकार असायचा.
भात वेगळाच होता जरा
एवढाच भात असा.
त्यांच्यात नुसती कन्नड, हिंदी.
ते आपल्याला माहित नव्हतं ना, म्हणजे आपले हे हॉटेल वगैरे हे ते चांगलं आपलं इकडचं महाराष्ट्रीयन खान जिथं जिथं मिळतं ते असं आहे ना.
हां हां हां.
देऊ का बाळा उकळलंय, देऊ का त्यात?
आपण कधी गेलोच नव्हतो तिकडं. थोडू दे, छान दिसते.
छान दिसतंय.
अं,
दिसण्यावर नसतं बाळा, चव पाहिजे.
हो, चव पण चांगलीच असणार आहे त्याला, म्हणजे दिसतंय म्हटल्यावर.
धर थांब, थंड थंड होईल म्हणजे.
नाही, बस बस.
भात देऊ का अजून त्यात? हम्म?
चपात्या खायचं आता. पप्पा पण येतील थोड्या वेळाने.
पप्पा येतील की.
सकाळी कधी लवकर गेलेत सात वाजता, आता अजून आले नाही.
पप्पांचं काय, पप्पा मरणाचं पळत्यात का पळत्यात एवढं काय माहिती, लय पळत्यात उठल्या विचार करत नाहीत अजिबात.
हम्म. सकाळी तर आम्ही उठोस तर काय ते रेडी झालं बघ कामावर जायला.
सकाळी ना.
हां,
ओके, हाय त्यांचं काहीतरी टार्गेट आहे
मी तर झोपेतच होती.
हं. असेल काहीतरी.
असं ते येतीलच आता.
हम्म.
म्हणले होते संध्याकाळी नऊ पर्यंत येईल.
हम्म.
परत त्यात पोट का काहीतरी दुखतंय त्यांचं, पाणी बदल.
हम्म. दवाखान्यात जातील, गोळ्या वगैरे.
हम्म.
काय घरीच गोळ्या खातात ते, दवाखान्यातच जात नाहीत अजिबात.
घरीच खात्यात गोळ्या, त्यांना दवाखान्याची भीती वाटते. असू दे तर काय केले आज, वरण भातच केले.
नाही.
सकाळी चपाती केली, बटाट्याची भाजी वगैरे केली होती.
हम्म.
मी तर दुकानाला.
परत आमच्या चिवला श्रीखंड चपाती खायची होती, अनुष्काला आम्रखंड चपाती खायची होती है ना.
हम्म. आणलं की मम्मी.
हम्म.
मम्मी, मी त्या दिवशी तुला म्हणायचं का नाही गो, माझं पोट दुखतं आणि मम्मी दवाखान्यात, मी दुकानाला अजिबात भेट नाही.
बोल. हम्म.
हम्म. नाही की भेटू.
असू दे तर बाय, गुड नाईट सगळ्यांना, sweet dream,
Good night, sweet dream, bye चू.
bye bye. या जेवण कराय.
हां.
या जेवण करे भात खायला.
आणि चिव सारे का नुसता भातच नका खाऊ, काहीतरी चपाती वगैरे खा.
चपाती देऊ का?
हम्म.
श्रीखंड चपाती खा. खाते ना?
<laughs>
त्यातच नको, तुला दुसरा देते, देऊ का? हां
हां हां
पण नंतर नदी.
बर, नंतर न देते.
हां, बाय सगळ्यांना.
Bye bye.